हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सकाळचे 9 वाजलेत आणि मी आत्ता सध्या मनीषाच्या घरी आली आहे. रात्रीच आली होती मी, रात्री यायला 10:30 10:45 झाले होते आणि <clears throat> उशीर झालेला. काल दिवसभर पूर्ण फिरत होतो, त्याच्यामुळे थोडंसं थकून गेलेलो आणि आता <clears throat> आम्ही निघालो आहे जायला. तर त्याआधी तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे आणि याला ना इतक्या कैऱ्या लागलेल्या आहेत आत्ता. कैऱ्या तुम्हाला दिसत असेल, खूप कैऱ्या लागलेल्या आहेत झाडाला. याच्यात कैऱ्या मी सकाळी सकाळी तोडल्या न्यायला, चटणी करायला होतात. आणि कैरी म्हटलं तर असंच तोंडाला पाणी सुटतं. खाली पण बऱ्याच अशा कैऱ्या लागलेल्या आहेत. आणि हा केसर आंबा आहे आणि या साईडला आहे कडीपत्त्याचं झाड. मग कडीपत्त्या बऱ्याच मी कडीपत्त्याची पानं पण तोडलेत नेण्यासाठी घरी. आणि हा असा पूर्ण ओपन एरिया आहे इथं मागच्या साईडला, बॅक साईडला हा इथं आहे बराच एरिया आहे. आणि या साईडला ना तिने इथं बघा कडीपत्त्याचं झाड आहे, परत आळू लावली. ही आळू ना तिने माझ्याकडूनच आणली होती. मी जी टबमध्ये आळू लावली ना ती तिथं लावलेली, पण इथं खूप छान आली मातीमध्ये, मस्त वाढली. आणि सकाळी सकाळी मी हे पण केलं, या आळूची पानं पण मी तोडलीत मला घ्यायला नेण्यासाठी, कारण आता प्रेम आलं म्हटल्यानंतर त्याला आळूच्या वड्या आवडतात. आणि याच्यामध्ये बघा तिने कमळ लावलेलं आहे आणि याच्यात खूप छान कमळ याचं ना, पिंक कलरचं हे कमळ आहे. आता तो मस्त येतं. मागच्या वर्षी आलेलं, मग परत ते सुकलं, मग आता पुन्हा तिने लावले. याच्यामधले सुकून हे तिच्या घराच्या साईडला सगळी थोडीशी मोकळी जागा आहे, त्याच्यामध्ये खूप झाडं लावली तिने. हे ब्रह्मकमळ खूप दिवसाचं जुनं झाड आहे आणि तिने बकेटमध्ये लावलेले आहे. परत इथं कमळ आणि ही छोटीशी फुलांची वेल आहे, वांग कसं आले. हे चांदणीची छोटंसं रोप लावलेलं आहे त्याच्यात. तुळशी भरपूर लावल्या, तुळशी भरपूर आलेल्या आहेत तिथे. गुलाबाचं आहे आणि हे पारिजातक आहे. हे पारिजातकाचं इतकं छान लावलं, एकदम छोटंसं होतं रोप आणलेलं तिने, ते लावून दिलं. हे ॲरेका पाम वगैरे ना खूप छान आलेलं आहे आता सध्या ना. ज्यावेळेस आली होती त्यावेळेस पूर्ण सुकलेलं होतं, इथं काहीच नव्हतं. आणि हा जिना आहे, हा वरती जातो इथं.
ही आली आहे लिलीला फुलं याच सीझनला येतात, खूप छान फुलं येतात. आणि मनीषाकडूनच मी लिलीचे बल्ब्स नेले होते मुळं आणि ते मी लावले होते. याचे जे कंद आहेत ते मी इथूनच नेले होते. माझीसुद्धा अशीच लिली आली आता, त्यालासुद्धा फुलं यायला लागलेत. आणि याला ना बघा खाली एवढं छोटंसं इथंसुद्धा फुल यायला लागलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. इथंसुद्धा आता याला फुल येईल. हे असे याचे कंद असतात, बिलकुल कांद्यासारखे याचे कंद असतात, तुम्हाला दिसत असेल, बिलकुल अगदी कांद्यासारखे याचे कंद असतात. आणि पूर्ण हे मल्टिप्लाय होतात, खूप बऱ्याच ठिकाणी सगळं आलेले असतात. एक लावलं ना ते बरेच फुलतात, बऱ्याच ठिकाणी येतात ते. परत इथं बरेच झाडं लावली मनीषाने. तुळस तर किती आली आहे, खूप वाढली आहे तुळस. परत हे बटन गुलाब वगैरे, हे रिओ, हे पण तिने माझ्याकडनं आणलं होतं, मी खाली लावलेली, तिने घेऊन आलेली. आणि त्यानंतर हे मोगरा, मोगरा तर छान आला, त्याला कळ्या यायला लागलेत. ज्यावेळेस हा मोगरा येतो ना त्या सुगंध पूर्ण घरभर पसरतो, खूप सुंदर. वरती काय ना हे लिंबाचं झाड आहे, लिंबाच्या झाडामुळं पानं बरीच गळतात आणि मग ती सगळी अशी खाली या साईडला येतात, दारामध्ये सगळी लिंबाचीच पानं पडलेली असतात मग. आणि हे बघा इथं पांढरी गोकर्ण आहे, तुम्हाला दिसत असेल, पांढरी गोकर्ण आहे. माझ्याकडे आहे ती निळी आहे, मनीषाकडे पांढरी आणि निळी दोन्ही गोकर्ण आहेत. आणि मी याच्या या ना शेंगा घेतल्यात, आता शेंगा बऱ्याच चालले ते ना, शेंगा घेतलेत मला लावायला. आणि या साईडला असं हे पूर्ण चारी साईडला भरपूर जागा आहे, ओपन आहे, मुलांना खेळण्यासाठी वगैरे आहे थोडीशी जागा, मुलं खेळत असतात मग तिची. तर चला आता इथून आम्ही आता निघतोय. इथून मी पुढे जाणार आहे माझ्या मैत्रिणीला भेटायला. आमच्यासोबत आर्मीमध्येच होते ते भाऊ आणि रिटायर झालेत, मागच्या 2 वर्षांपूर्वी रिटायर झाले आणि त्यांचं घर इथं केडगावमध्ये आहे. मग आम्ही जाता जाता आम्ही त्यांना भेटून जाणार आहे, कारण मी सध्या नगरमध्ये आहे आणि पुण्याला जाताना केडगाव लागतंच. मग आम्ही जाताना त्यांच्या घरी जाणार, थोडंसं त्यांना भेटून वगैरे मग आम्ही परत पुण्याला जाणार आहे. तर चला आता.
इंडियामध्ये टेस्लाची कंपनी हे आणणार आहे.
ही मनीषाला पण घाई आहे, तिला पण स्कूलला जायचं आहे, पण आज ती लेट झाली आमच्यामुळं. <laughs> हां, आमच्यामुळं तिने आज लेट येणार म्हणून सांगितलेलं होतं आणि मग आता ती पण निघाली, तिची पण घाई चालू आहे, तिला पण जायचं आहे त्याच्यामुळं आणि आम्हाला पण जायचं आहे.
Take the next left.
हा ना, ताईंनी गहू वाळू घातले वाटतं उन्हात. ते आता झालेले आहेत का काय?
नमस्ते आंटी.
नमस्ते. गहू आता झालेत काही?
हो, 8 दिवस झाले केलेले.
होय
हार्वेस्टरने केले.
होय.
नमस्ते आंटी.
नमस्ते बेटा, कसा आहेस?
चांगला आहे.
किती ते आठवत आहे?
आठवी.
वाढलाय चांगला. वैष्णवी उंचीने वाढलाय, तब्येत तशीच आहे.
शरीराने वाढला का उंचीने वाढला?
ते परीन ते एका मापाचेच सगळे.
वैष्णवी, परी सगळे.
वैष्णवी कुठे?
आता पेपरला गेली ना, पेपर आत्ताच येईल तुमचं.
हो, तिचे पेपर आहे. परीचा पण एक राहिलाय म्हणून तर नाही आली.
हा का?
देवघर किती छान आहे हो.
छान आहे का? अजून आवरायचंय, आज पूजा नाही, काही नाही.
अहो मला लय आवडतं असं. हे इतकं मस्त आहे का कोपऱ्यात आणि किती मस्त आहे अजून. सगळं देवाचं इथं बसलं पाहिजे.
सगळं बसतंय.
बघा ना किती छान आहे, मस्त वाटतं. महाराजांचा फोटो बिलकुल पायरीनुसार, पायऱ्या बनवलेल्याच आहेत ना?
हा.
हा ना, छान वाटतं अहो. देवघर बघा ना किती मस्त आहे, एका साईडला आहे अजून.
शेतातच आपलं बांधलंय मस्त हवेशीर, लय भारी.
हा, शेतातच बांधून. तरी पण बायपास जवळ शेत आहे आमचं तिकडं.
होय,
तिथून आतमध्ये 1 किलोमीटर, इथं थोडंच आहे, तिकडे बाय.
असू द्या. क्लासमध्ये तर बसत होता का तो? त्या माग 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 फिरायचा प्रत्येक नर्सरी क्लासमध्ये.
ताईला लय वैताग द्यायचं.
हा, ऍडमिशन केलेलं होतं. आणि खरं तर त्यावेळेस खरं टकले त्यांनी लागले बरं का, टकले त्यांनी सांगितलं की हा तिथं स्कूलिंग केली, त्याच्यानंतर मग <laughs> कुठं काहीच केलं नाही.
पण किती भारी झालं ना तुमचं तिथं. नाही ना?
नंतर काही नाही केलं. मग परी लहान होती त्याच्यामध्ये हे केलं. नंतर बॅगचा, परी लहान होती तरी पण बॅगचा आणि स्पोकन इंग्लिशचा कोर्स केला होता तिथं.
हा हा, परी तिथंच राहील. हा का?
मग ह्या होत्या कटोळे ताई होत्या आणि मी कॅन्टीनला जायची.
हा
आमच्या साहेबांकडे तो दुसरा चार्ज होता, फोर्थचा चार्ज होता.
हा.
आणि ह्यांनी काय करायचे, काहीच आणून म्हणजे भाजी वगैरे टाइम भेटायचा नाही ना आणायला, कडी लावायची, भाजी तर जा, कडी लाव, त्या परी प्रेमला आणायला जा.
हम्म.
इतकी मजा करायची. प्रेम तर किती
प्रेमने तुम्हाला वैताग दिला ताई.
प्रेम न लय वैतागला. त्याला शाळेत सुद्धा झाला का तो दुसऱ्या रस्त्याने घरी यायचा
तुमचीच कमाल आणि भुनभुन लावायचा सारखी तुमच्या मागं भुनभुन जायचं.
सारखी. आणि तो असा एका साईडला बसला ना, तो तिकडनं हलायचा नाही, आपण त्या पीरबाबाला जायचो.
किती छान होतं ते तिकडं पण.
हो, ते वातावरण मस्त होतं तिकडचं, छान होतं म्हणजे जाणं वगैरे.
हम्म. आपल्याला तर तिथंच सगळं म्हणजे नाही का, तिघींना पण टकले ताई, तुम्ही, मी,
तिघींना तिघींच्या तीन, त्यांची सिद्धी, हा त्यांची सिद्धी, तुमची वैष्णवी, माझी परी, एका मागे.
तिघींना तीन आणि एका मागे एकच. हा, एका मागे एकच.
त्यांनी जेवायला एवढ्या सगळ्या वस्तू बनवल्यात, सगळे पदार्थ बनवलेत. इथं पनीरची भाजी आहे, इथं घेवड्याची शेंग आहे, पापड आहे, कांदा आहे, चपाती आहे, भात आहे. आणि ह्या सगळ्या वस्तू, सगळे पदार्थ बनवून झालेत. आता जेवायचं आहे, जेवायला घ्यायचं आहे. ताईंनी बघा ही साडी माझ्यासाठी घेतली. आता मी जायला निघाले, पहिल्यांदाच त्यांच्या घरी आले म्हणून ताईंनी मला माझ्यासाठी ही साडी घेतली आहे. हिचं शिफॉनचं सूत आहे आणि मला शिफॉनच्या साड्या जास्त आवडतात, त्याच्यामुळं.
हो आता.
माणूस
<laughs> योगा एक ते बरोबर आहे, योगा एक पाहिजे.
योगायोग होत येत.
ते किती जरी ठरवलं ना तरी ते योग पाहिजेत अहो.
आता किती नगरला असं असलं
हा, खरंच योगच लागत.
योग पाहिजेत.
चक्कर कधी नसतंय, कधी बसने असतंय.
ठरवून सुद्धा ते कॅन्सल होते.
आता असं काय ठरवून सांगून थोडी येतं माणूस.
मग काय तर
पाणी बॉटल भरले आहेत का बऱ्याच्यात?
पाण्याची बॉटल भरली ती काढलीच कुठं, लगेच तर इथं पोहोचलो.
हा, आता मावशीच ते काय अर्ध्या तासाचं अंतर नाही.
हां मग काय तर लगेच तो पोहोचलो. त्या भरलेल्या तशाच आहेत त्या ह्याच्या मिल्टनच्या.
आम्हाला मोड्यमचं पाणी आहे प्यायला, मोड्यमचं.
कशाचं? अच्छा होय.
तेच नगरमध्ये एकच.
तुम्ही या कधी आला तर पुण्याला.
आता बघू आता हे आपलं काय होतंय काय नाही, त्यालाच येणं जाणं होईल.
या या, ते काही उद्या आपलं असंच या.
हा, ते बघायला.
हा.
<laughs> मग काय तर ते झालं म्हणून आपलं थोडी संपणार आहे नाही का?
नाही ना, नाही ना, कशाला तरी काहीतरी येतं जात.
आपल्याला असं पण पाहिजेच ना हो निमित्त. हां मग काय तर.
राहिली असते.
हां मग काय तर.
आज वहाँ गर्मी बहुत है और बहुत गर्मी का होना साउथ है, ताकि हम लोगों को भी मिल रहा है।
चला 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 बाय. तर माझ्या जुन्या मैत्रिणीला भेटून जसा मला आनंद झाला तसं तुम्हाला सुद्धा झाला असेल हो ना? तर friends, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बहुत बातें कर जाएंगे। अगर उनके ऊपर जाके वो लोग पूछे, but then there is no stopping back. लेकिन कौन सी ऐसी उनको अपनी ऐसी मेजर स्ट्रेंथ्स लगती हैं कि उनको लगा इनिशियली वो?